ही सभा फॉर्म भरण्याच्या माध्यमातून जिल्हा परिषद हदगाव गणातून माझे सहकारी आहेत. या पस्तीस वर्षामध्ये ज्या व्यक्तींनी सतत एकच व्यक्ती हा जिल्हा परिषदचा सदस्य म्हणून निवडून येतो, जिल्हा परिषदचा उपाध्यक्ष होतो, जनतेचा रोष आहे, जनतेचा रोष आहे. त्या फॉर्म भरण्याच्या माध्यमातून लोकांनी तो रोष आज सर्व बांधवांनी, माझ्या ओबीसी बांधव, माझे मुस्लिम बांधव आणि आमचे मराठा बांधव सगळ्यांनी हा रोष व्यक्त केला आहे आज या फॉर्म भरण्याच्या माध्यमातून. भावूक होण्याचं कारण, गेले पस्तीस वर्ष हा माणूस एक अधिकार शक्तीच्या खाली लोकांना दाबत जातो. पैशाची सगळ्यात जास्त मस्ती ह्या पैशाची आहे. संस्थेच्या माध्यमातून लोकांना खोटं आश्वासन द्यायचं, बँकेच्या माध्यमातून कर्ज वाटप करायचं आणि कर्जाची वसुली चार पट जास्त दराने करायची. निवडणूक आले की एकच फंडा असतंय की कोणाला तरी आमिषाला बळी पाडायचं आणि मतं घ्यायची. त्यामुळं मला आज माझा हा तिसरा टर्म आहे. दादाने आमच्या सांगितलं की तिसरा टर्म आहे माझा. मी ह्या व्यक्तीला पाडण्यासाठी सर्वसामान्य शेतकऱ्याचा पुत्र आहे, एक लढाई मी उभा केली. ह्या लढाईला यश यावा म्हणून मी आमच्या बांधवाला नतमस्तक होऊन विनंती केली की ह्या वेळेस चुकू नका म्हणून. त्यामुळे माझ्या डोळ्यात आनंद अश्रू आले. हे माझे जे बांधव, माझ्या वडीलधारी माणसं आहेत माझ्यापाशी, आज माझे सहकारी आहेत, माझ्या मुलासारखे आहेत. आज दोन हजार लोक जर एखाद्या माणसाचा फॉर्म भरायला येत असतील तर हेच सगळ्यात माझा आशीर्वाद असल्यामुळं माझ्या डोळ्यामध्ये ते आनंद अश्रू होते.
बाप्पा, जसं आपण सांगितलं की मागच्या वेळेस निवडणुकीमध्ये समजा जर तुमचा विजय झाला तर असे काही तुमचे वगैरे प्रश्न आहे का?
बिलकुल स्वप्नाचे. आज पंधरा वर्ष झालं मी ह्या लढाईमध्ये. माझ्या गावचा मी एक सरपंच आहे गावचा, वरखेड गावचा, आणि माझी बॉडी अकराची. माझ्या गावाचे सरपंच असताना मी आज जर चॅनलला मुलाखत देत असाल तर खोटं असाल तर उद्या तुमच्या वशी ते लोक येतील आणि म्हणतील लोक की बाबा हे खोटं बोलतो म्हणून. माझ्या गावामध्ये आज बारा ते पंधरा किलोमीटर रस्ते आहेत. शेत रस्ते, एक सरपंच असणारा व्यक्ती पंधरा किलोमीटरचे रस्ते गावाला मजबूतीकरण काम चालू आहेत काहीचे. आणि आज शेतकऱ्यांना मुबलक लाईट आणि रस्ते शेवटच्या टोकापर्यंत एक सरपंच असणारा व्यक्ती उभा करू शकतो. तोच व्यक्ती माझ्या सर्कलचा विकास, माझ्या शेतकऱ्याला शेतापर्यंत जाण्यासाठी मजबूतीकरणचे रस्ते हा माझा ध्येय पहिला राहील. आणि लाईट आणि पाण्याच्या बाबतीत जे सिंचन आहे त्या सिंचन पाणी असल्यामुळे लाईटची एक व्यवस्था लागते आणि डीपीची व्यवस्था लागते. माझ्या येणाऱ्या कार्यकाळामध्ये लोकांनी मला संधी दिली तर त्या काळामध्ये माझा संकल्प आहे.
बाबाजानी दुर्राणी साहेबांनी सुद्धा आपलं नाव घेतलेलं आहे, म्हणजे आपण त्यांच्यासोबत युतीमध्ये आहात.
बाबाजीने साहेबाचं मोठेपण आहे. साहेबाच्या मोठेपणाचा मी आज त्यांचे उपकार खरंच विसरू शकत नाही. आज माझ्या मतदारसंघामध्ये जिल्हा परिषदच्या त्यांनी कुठलीही आट न ठेवता मला म्हणले, मला पप्पा तू दोन्ही मशाल खाली घे आणि वरती तू मशाल घे, पण ह्या माणसाला आपल्याला पाडायचंय. मी साहेबाचे उपकार मानतो की ज्यांनी मुस्लिम बांधव पूर्ण माझ्या पाठीशी उभा केले, ओबीसी बांधव उभा केले. दादासारख्या माणसाला त्यांनी सांगितलं की माझा संदेश आमच्या माणसापर्यंत जाऊ द्या. मी माझे त्यांचे जे माझ्या पाठीवर कौतुकाची थाप मारली, मी त्यांचे आभार मानतो. कारण की मागच्या वेळेस साहेबाच्या आशीर्वादाने छत्तीस मतांनी पास झालेल्या माणसांनी साहेबाला विषयी बी बोलू नये आणि त्या साहेबामुळं साहेबा बाबाजीनी साहेबामुळं एक उपाध्यक्षपद भेटलं होतं त्या व्यक्तीला. तो माणूस परत आज माझ्यापाशी उभा आहे. आज साहेबाच्या पाठीवर थाप आहे. कार्यकर्त्यांच्या त्यांच्या माझ्या काँग्रेसच्या मुस्लिम बांधवाच्या ओबीसी सगळ्याची माझ्या माझ्या पाठीशी थाप आहे मुस्लिम बांधवाच्या. माझा विजय एकदम सुस्कर होणार आहे आणि कुठलीही आट न ठेवता मला त्यांनी तिन्ही माझ्या उमेदवारी सगट खालच्या पंचायत समिती सगट तुम्ही मशाल घ्या असे मला त्यांनी आशीर्वाद दिला, हेच मी त्यांचे धन्यवाद मानतो.
हा सर.
कल जो आज शिवसेना बाला साहेब उद्धव ठाकरे गटाकडून मैंने जो पर्चा भर दिया मैंने तहसील में, मेरी एक ख्वाहिश है कि आने वाले पाँच तारीख को सबने हमें मुझे अपना कीमती वोट, मुस्लिम बांधव रहो या हमारे सब हिंदू बांधव है, ओबीसी बांधव है, सबने मुझे वोट करके मुझे इस बार अपनी ज़्यादा वोटों से, जो ज़्यादा से ज़्यादा वोटों से वोट देंगे, ये मुझे मुझे खुद को विश्वास है और मेरे काम पे भी उनका विश्वास है कि ये बार सूरत बदलनी चाहिए. एक प्रश्न झाला यांच्यावर.
जे बाबाजानी दुर्राणी यांचे क- खंदे समर्थक आहेत, त्यांचे खास कार्यकर्ते आहेत. बाबाजानी दुर्राणी काँग्रेस परभणी जिल्हाध्यक्ष यांच्या वतीने आपण काय संदेश देणार आहात?
आज आज चार दिवस झालं आमदार साहेबांना सांगितलं, आमच्या संग चर्चा झाली, त्यावेळेस म्हणलं जर खरंच अनिल नखातेला पाडायचं असेल तर आपला उमेदवार न देता आपण त्यांना सहकार्य करावं सुरेश ढगे साहेबाला, कारण तीन टर्म मी बरोबर होतो. ह्या टर्मला सुद्धा मी जरी काँग्रेसमध्ये असलो तर बाप्पाचे आणि आमचे संबंध आहेत. या संबंधात बाबाजानी साहेबांना सुद्धा आता तिकडे सुद्धा भाषणात सांगितलं की सुरेश ढगे बरोबर आमची युती आहे आणि त्याच्यासाठी मी आज जे कार्यकर्त्याचा बघतो, ज्यावेळेस पंधरा वर्ष बाप्पा संघ होतो, परंतु ते लोक नव्हते, तेवढे लोक आज मुस्लिम समाज पूर्ण टोटल मागासवर्गीय समाज हा पूर्ण बाप्पा बरोबर आहे, धनगर समाज बाप्पा बरोबर आहे. इतर जाती गोतीचे लोक जाती गोतीचा विचार न करता सुरेश ढगे कसा निवडून येईल, कारण पुढच्या वेळेस आम्हाला उमेदवार सुद्धा मुश्किल होईल अशी परिस्थिती सगळ्याला समजून सांगितली. सुरेश ढगेला जास्तीत जास्त मतांना निवडून आणावं अशी आमची इच्छा आहे. बाबाजानी साहेबांचे संदेश.
धन्यवाद.